आणि येणाऱ्या काळात कुठल्याही पत्रकार बांधवावर जर कोणी बोट उजारलं तर या लेखणीच्या माध्यमातून त्याचं बोट लेखणीनंच छाटण्याची हिंमत दाखवून देशात गाजलेल्या पहिल्या क्रमांकाच्या संघटनेला कुठलाही धब्बा डाग लागू देणार नाही, अशी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो. आणि जास्तीचं काही बोलत नाही. येणाऱ्या काळात सर आमच्या इथं घरकुलाचा प्रश्न पेंडिंग आहे. पूर्वी एकत्र संघटना होती तेव्हा त्याचं काही झालं म्हणून आम्ही वेगळी चूल मांडली आणि या चुलीला आपल्या वटवृक्षाच्या एका फांदीच्या छत्रछायेखाली आलो, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि येणाऱ्या काळात नायगाव तालुक्यातील कडले आपल्याकडे येणार आहे, तर सर्वांसाठी सर आपल्या मार्गदर्शनाखाली घरकुलाची व्यवस्था एकाच छताखाली आपण निर्माण करून द्यावी आणि त्यासाठी घरकुल मिळेल याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. मला फक्त आपल्या सहकार्याची गरज आहे. तालुका अध्यक्ष म्हणून मला निवडून दिला, पण मी असं जाहीर सांगतो, इथं बसलेल्या गौतम येडके साहेबासहित सगळेच तालुका अध्यक्ष आहेत. कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता सर्वांनी मिळून घेऊ, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.